shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सहा जुलै म्हणजेच रविवारी आली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते ती म्हणजे पंढरपूरची वारी. वर्षभरातील चोवीस एकादशीपैकी आषाढी एकादशीला विशेष महत्त्व आहे. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षात येते. भक्तांसाठी आषाढी एकादशी हा दिवस विष्णूंचे आशीर्वाद घेण्याचा असतो. असे म्हणतात की जो व्यक्ती या एकादशीचे व्रत करतो त्याचे सर्व पापे नष्ट होतात आणि त्याला मोक्ष प्राप्त होतं. या दिवशी चातुर्मासाची सुरुवात देखील होते आणि पंढरपूर येथे मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. विठ्ठलाच्या नामाने अवघी पंढरी दुमदुमून जाते. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी किंवा महाएकादशी असे देखील म्हटले जाते. असे मानले जाते की या दिवशी भगवान विष्णू चार महिने योग निद्रेमध्ये जातात. या काळाला चातुर्मास म्हणतात, ज्या दरम्यान भक्त भगवानांना प्रसन्न करण्यासाठी आणि त्यांचे आशीर्वाद मिळवण्यासाठी विविध आध्यात्मिक पद्धती पाळतात. या दिवसाच्या व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. या दिवशी वस्तू दान केल्याने पुण्य प्राप्त होतं आणि देव प्रसन्न होतात. ते तुमचे कर्म शुद्ध करते आणि जीवनातील अडथळे दूर करतात. सात्विक आहार शरीर आणि मन शुद्ध ठेवते. तसेच या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करून त्यांना जल अर्पण केल्याने पितृदोष शांत होतो आणि कुंडलीतील ग्रहांचे नकारात्मक प्रभाव कमी होतात. यामुळे जीवनात स्थिरता आणि शांती येते. या दिवशी विठ्ठल रखुमाईची संयुक्त पूजा घरात सुख समृद्धी आणते, संपत्तीत अपार वाढ होते आणि सर्व इच्छा पूर्ण होतात. आणि म्हणूनच धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आषाढ एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण करा एक नारळाचा अत्यंत प्रभावी उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्याला सर्व कामामध्ये यश तर मिळणारच आहे, पण मोठ्यात मोठ्या कर्जापासून सुद्धा आपल्याला मुक्तीही मिळणार आहे. आपल्या घरामध्ये फक्त चोवीस तासामध्ये जेवढी पण असणारी नकारात्मकता, इडापिडा, नजरबाधा नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर हा एक नारळाचा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तुम्ही एकादशीचं व्रत करत नसतील तरीसुद्धा तुम्हाला आषाढी एकादशी आणि कार्तिकी एकादशी या दोन एकादशींचं आवर्जून व्रत हे करायचं. या दोन एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला वर्षभरामध्ये येणाऱ्या चोवीस एकादशीचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असतं. आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आणि अंथरुणामध्येच आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि दिवसाला सुरुवातही करायची. त्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला हळद आणि गंगाजल टाकून स्नान करायचं. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा. स्नान केल्यानंतर आपल्या यथाशक्तीप्रमाणे आपल्याला दान हे करायचे. हे दान केल्यामुळे आपल्या श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची भरभरून कृपाही होणार आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला व्रत करायचा संकल्प हा घ्यायचा आहे. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल किंवा तुमच्याकडे विठ्ठलाची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला पंचामृताने किंवा जलाभिषेक हा करून घ्यायचा. पुन्हा त्यांना स्वच्छ पुसून त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यांना हळद अर्पण करून घ्यायची आहे. तसेच त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अतिशय प्रिय आहेत, ती अर्पण करून घ्यायची आणि त्यांना सर्वात जास्त प्रिय आहे ती म्हणजे तुळस. आता तुळशीची तुम्ही पत्र अर्पण करू शकता किंवा तुळशीचा हार बनवून तो सुद्धा अर्पण करू शकता. जेव्हा आपण तुळशीची पत्र अर्पण करणार तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्यानंतर आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं किंवा विठ्ठलाचे अभंग किंवा आरतीही करून घ्यायची. तसेच आषाढी एकादशीच्या व्रत कथेचं पठण किंवा श्रवणसुद्धा करून घ्यायचं आहे. गोडाचा नैवेद्य हा अर्पण करून घ्यायचा आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करायची आहे. आता हा उपाय कधी करायचा तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय जो आहे तो सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकता. हिंदू धर्मात नारळाला अतिशय शुभ मानलं जातं. नारळ हे शुद्धतेचे प्रतीक आहे आणि धार्मिक विधींमध्ये वातावरण शुद्ध करण्यासाठी वापरलं जातं. नारळ हे समृद्धी, नशीब आणि शुभ कार्याचे प्रतीक आहे. नारळ देवांना अर्पण करणे म्हणजे स्वतःला देवाच्या चरणी समर्पित करणे असा त्याचा अर्थ होतो. नारळावरील तीन डोळे भगवान शंकराच्या त्रिनेत्राचे प्रतीक आहे. नारळ देवतांना नैवेद्य म्हणून अर्पण केला जातो आणि नंतर तो प्रसाद म्हणून खाल्ला जातो. नारळाला श्रीफळ असे म्हणतात कारण ते देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. नारळाचे झाड घरासमोर लावल्याने आर्थिक स्थिती सुधारते.
पौराणिक कथेनुसार असे म्हटले जाते की भगवान विष्णू पृथ्वीवर अवतरले तेव्हा त्यांनी त्यांच्यासोबत तीन गोष्टी आणल्या, लक्ष्मी, नारळाचे झाड व कामधेनू. यामुळेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष असे मानले जाते. नारळामध्ये ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन देवांचा वास असतो आणि म्हणूनच आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी हा नारळाचा उपाय करायचा. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष तर नष्ट होणारच आहेत, पण आपल्याला सर्व आर्थिक समस्यांपासून सुद्धा मुक्तताही मिळणार आहे. हा उपाय संपूर्ण आपण देवघरामध्ये बसूनच करणार आहेत. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे. त्यावर आपल्याला लाल किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वप्रथम तिथे आपल्याला एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर ते त्या सेवा देवांपर्यंत पोहोचतात असं म्हटलं जातं. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीचा जर तुमच्याकडे फोटो असेल तर तो त्या चौरंगावर ठेवायचा आहे, किंवा तुम्ही अगदी विठ्ठल रखुमाईचा फोटो ठेवला तरीही चालणार आहे, तो पण नसेल तर बाळकृष्णाच्या मूर्तीला ठेवलं तरीही चालणार आहे, किंवा अगदी स्वामी महाराजांना ठेवलं तरीही चालणार आहे. त्यानंतर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करून घ्यायची आहेत. आवर्जून पिवळ्याच रंगाची आपल्याला फुलंही अर्पण करायची. त्यानंतर आपल्याला एक नारळ घ्यायचा. नारळामध्ये पाणी असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर हा नारळ नवीनच असावा. अगोदर पूजेमध्ये वापरलेला नारळ आपल्याला घेता येणार नाही. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आणि प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं. त्या कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आहे. आता जो नारळ आपण घेतलेला आहे त्या नारळावर या कुंकवाने आपल्याला एक स्वास्तिक काढायचं. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा. स्वास्तिकमध्ये चार बिंदू तसेच ज्या कडेला दोन दोन रेषा असतात त्या आवर्जून आपल्याला द्यायच्या. त्यानंतर हा नारळ जो आहे तो आपल्याला त्या चौरंगावर ठेवायचा. ठेवताना जी नारळाची शेंडी आहे ती देवाच्या दिशेला होईल अशा रीतीने आपल्याला ठेवायचा आहे. आता त्या नारळाच्या बाजूला आपल्याला पाच बदाम सुद्धा ठेवायचे आहेत. आता या नारळाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आणि देवघरामध्ये बसूनच आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत. आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठण करायचं आहे. आता तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एकशे आठ वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. या दोन्हीही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. ह्या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी प्रसन्न होतात. त्यानंतर आपल्याला हात जोडून मनोभावे आपल्या आयुष्यामध्ये असणारे जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. आता हा नारळ आणि हे बदाम जे ते संपूर्ण दिवसभर, संपूर्ण रात्रभर आपल्याला देवघरामध्येच ठेवायचे. दुसऱ्या दिवशी आपल्याला काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचे, देवपूजा करून झाल्यानंतर आपल्याला हा नारळ तिथेच देवांसमोरच फोडायचा आणि हा जो नारळाचा प्रसाद आहे तो आपल्या घरातल्या सदस्यांनी नारळ आणि जे बदाम आहेत ते प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. हा अतिशय प्रभावी उपाय आहे आणि हा उपाय आपल्याला फक्त आणि फक्त वर्षातून एकदाच आषाढी एकादशीच्या दिवशी करता येतो. हा उपाय केल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये असणारी सर्व संकट, विघ्न, दोष, दारिद्र्य दूर होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होत असते. त्याचबरोबर आषाढी एकादशीच्या दिवशी आवर्जून आपल्याला श्रीहरी विष्णूंच्या मंदिरामध्ये, मग आता तुमच्याकडे लक्ष्मीनारायणचं मंदिर असेल किंवा विठ्ठल रखुमाईचं मंदिर असेल तर आवर्जून तिथे एक नारळ घेऊन जायचं, त्याचबरोबर तीन पिवळ्या रंगाची फुलं घेऊन जायचं आहे आणि असा हा इच्छापूर्ती नारळ जो आहे तो आपल्या मनातली इच्छा बोलून देवांच्या चरणावर अर्पण करायचं. असं केल्यामुळे सुद्धा आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.